रचना म्हणजे भारूड. हे भारूड एकनाथ महाराजांनी खूप सुंदररित्या लिहिलेली आहे आणि त्यातलंच एक भारूड आम्ही सादर करीत आहोत. बाई मी भोळी ग भोळी, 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 बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी. हो. अहो गाडगा भर लोणी आणि 10 हंडे पाणी. हो, आम्ही लोण्यानेच राहतो, आम्ही लक्स वगैरे वापरत नाही. अहो गाडगा भर लोणी, 10 हंडे पाणी आणि सकाळी संध्याकाळी आपण नाही. नवऱ्याला अहो टिच भर लोणी, हंडाभर पाणी आणि दिवाळी दसरा नवऱ्याला नाही. म्हणूनच म्हणते बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी. हो. अहो 8 दिवसा बाजारात जाते, 50 केळी मोजून आणते. हो, 50 केळी. दर 8 दिवसा बाजारात जाते, 50 केळी मोजून आणते. केळीच्या साली नवऱ्याला देते आणि मधला गाभा आपण खाते. म्हणूनच म्हणते बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी.
शेजारणींचं उसणं आणते. अहो, शेजारणींचं उसणं आणते आणि मागायला आल्या की शिव्या मी घालते. अहो, शेजारणींचं उसणं आणते आणि मागायला आल्या की शिव्या मी घालते. म्हणूनच म्हणते, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी.
अहो, हिला कोण भोळी म्हणेल का?
अहो, मला जेवायला पुरणाची पोळी, ऐकलं का? मला जेवायला पुरणाची पोळी आणि 9 खणांची एकच चोळी. अहो, 9 खण म्हणजे या ब्रह्मांडात व्यापलेले आपले नवग्रह. हे नवग्रह आपल्या ब्रह्मांडाला व्यापलेत, ब्रह्मांड आपल्याला व्यापले आणि आपण ब्रह्मांडाला व्यापलोय. अरे ब्रह्मांडाचं सोडा, सध्या पृथ्वी तलावर आपण जिथे राहतो तिथे काय दशा आहे हो? आपण माणसांनीच ह्या पृथ्वीची किती हालत केली आहे. कचरा, काळवत, विटांच्या बिल्डिंग, झाडाची कत्तल, हे असं नाही व्हायला पाहिजे. तर मला काय वाटतंय, आज आपण एक संकल्प करूया, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे जपा
आणि प्लास्टिकचा वापर जेवढा होईल तेवढा कमी करा.
बंद करा, प्लास्टिकचा वापर बंद करा. एका जनार्दनी भावची भोळा, भावची भोळा, आणि श्रीरंग चरणी लागला डोळा. बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी, बाई मी भोळी ग भोळी, बाई मी भोळी ग भोळी. बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.